नमस्कार मित्रांनो, तुमचं Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील सायली आता बदलणार आहे. तिच्यात आता थोडे चेंजेस होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. बदलणार आहे म्हणजे कशी? मित्रांनो, पहिली सायली आपल्याला खूप छान साडीमध्ये बघायला मिळत होती, परंतु जेव्हा सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट बाबतीचं सत्य समोर आलं तेव्हा सायलीला घराबाहेर काढण्यात आले होते. आपण मागच्या काही भागांमध्ये हे पाहिले आहे. परंतु सायली जेव्हा घरी येते तेव्हा तिला आपण ड्रेस घातलेला पाहिला होता. मित्रांनो, सायली ही कर्तव्याचं व्रत पूर्ण करणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला काही दिवसामध्येच या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट बघायला भेटणार आहे. काहीतरी नवीन असं चेंजेस व ट्विस्ट असा या मालिकेत बघायला भेटणार आहे. हेच स्वतः सायलीने हे सांगितले आहे. ती एका इंटरव्ह्यूमध्ये हे सांगते की या मालिकेत खूप मोठा असे चेंजेस होणार आहे, तर या मालिकेचा एकही भाग चुकवू नका. जर मित्रांनो तुम्हाला या मालिकेचा भाग पाहिजे असेल तर मला comment करून येस सांगा. तुम्हाला इव्हिनिंगपर्यंत वाट बघण्याची देखील गरज नाही. मी दररोज तुम्हाला टुडेचा एपिसोड मॉर्निंगलाच शेअर करत राहील. हे तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलेले असेल. मग रोज येणाऱ्या व्हिडिओची लिंक सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, आजची ही नवीन अपडेट तुम्हाला कशी वाटली मला comment करून नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.